मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. विखे नगर जिल्ह्याच्या राजकारणातलं एक मोठं नाव. बऱ्याच वेळेला अनालायझरवरून राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे यांच्या राजकारणावर आपण टीका केलेली आहे. सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात देखील आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. अर्थात त्याच्या आधीही सुजय विखे यांनी रेमडेसिवीरच्या प्रकरणात केलेल्या कामासंबंधी आपण चांगलंही बोललेलो आहोत. जे बोलायचं आहे ते चांगलं, जे चांगलं आहे त्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याची सवय ठेवायला हवी. माजी खासदार सुजय विखे यांनी नुकतंच शिर्डीत एक भाषण केलं आणि या भाषणावरून प्रचंड वाद उठला. सुजय विखे म्हणाले की शिर्डीतल्या प्रसादालयातला, शिर्डी संस्थांच्या प्रसादालयातला मोफत प्रसाद बंद करायला हवा. सुजय विखेंच्या भाषेत सरळ सरळ ते काय बोलले ते ऐकूया.
या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत.
ऐकलात? एकच गहजब माजला, प्रचंड गोंधळ उडाला. सुजय विखेंनी असं बोलायला नको होतं, शिर्डीत का भिकाऱ्यांची संख्या वाढली आहे का, असंही लोक बोलले गेले. मग सुजय विखेंनी त्यावर आपला सविस्तर खुलासा केला. तो खुलासाही आपण ऐकूया.
भिकारी हा शब्द उल्लेख केला, त्यामध्ये आपण जर अधिकृत माहिती काढली पोलीस स्टेशनकडून तर मागच्या 3 वर्षामध्ये जवळपास 4000 भिकाऱ्यांना या ठिकाणी पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढे हजर करून त्यांना सुधारगृहामध्ये पाठवलेलं आहे. साई भक्त हे आमच्यासाठी आदरणीयच आहेत, कुणीही येऊ, आमचं म्हणणं भिकारी याचा अर्थ भिकारीच आहे की या ठिकाणी जे बाहेर राज्याचे लोक आलेले आहेत, जे कदाचित भिकारीचं सोंग घेतात किंवा रस्त्यावर पडलेले असतात, व्हाईटनर म्हणून एक प्रकार येतो वापरून नशा करत असतात, यांनी मुलींची छेड काढणे. मला शिर्डी विधानसभेमध्ये माझ्या महिला भगिनी सुरक्षित ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि म्हणून मी परत एकदा संस्थांना विनंती करतो की हे जेवणाचं प्रसादालयाचं जे भोजन आहे याला 10 रुपये करण्याचा उद्देश एवढाच की जेवणाचं मूल्य केलं जाईल, जेवण वाया जाणार नाही. इतर देशातून आलेल्या साई भक्तांचा पैसा आहे आणि या पैशाचा वापर प्रसादापेक्षा आमच्या परिसरातल्या मुलींच्या शिक्षणासाठी व्हावा, शिर्डीच्या विकासासाठी व्हावा, शिर्डीच्या आजूबाजूच्या लगत गावांसाठी व्हावा, याच्यामध्ये मागणी करण्यात कुठलीच चूक नाही. मोफत जेवणामुळे अपराधी प्रवृत्तीचे लोक, अनवॉन्टेड लोक, जे इथले ग्रामस्थ नाही, जे साई भक्त नाही, त्यांचे वाढ होत आहे आणि त्याचा त्रास ग्रामस्थांना प्रमाणाबाहेर होतो आणि म्हणून हा त्रास थांबवला जावा.
ऐकलात?
यावर राधाकृष्ण विखे पाटील जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा स्वतंत्रपणे आपला खुलासा करून सुजय विखेंच्या वक्तव्याबद्दल माफी मागितली.
या बाबतीमध्ये जो काही त्यांची भावना आहे की याच्यातून स्थानिक लोकांमध्ये जो असंतोष आहे, स्थानिक नागरिकांमध्ये जो असंतोष आहे तो फक्त त्यांनी व्यक्त केला. पण मी मान्य करतो की जो शब्द वापरला गेला त्यामुळं थोडे भावना दुखावल्या असतील, तर त्याबद्दल मला जर खरं म्हणजे मी त्याचा तो हेतू नव्हता. बरेच वेळा अनेक भक्तांशी असभ्य वागणुकीचे तक्रारी येत आहेत, त्यातून मग आपला काहीतरी निर्णय केला पाहिजे ना. मला वाटतं त्यांची भूमिका जी मांडली त्यांनी, फक्त तो एखादा शब्द वापरला म्हणून त्याच्यातून काही मला वाटतं ती भावना ती नव्हती.
माफी मागण्याची प्रक्रिया सुरू असतानाच मला या विषयावर बोलावं वाटतंय आणि ते खूप महत्वाचं आहे. मी स्पष्टपणे सांगतो, सुजय विखेंच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. वेगवेगळ्या अन्नछत्रात मोफत अन्न वाटप करणे ही सवय लागली की त्या अन्नछत्राभोवती जे भिकारी गोळा होऊ लागतात आणि त्या अन्नछत्रावर जगू लागतात ते नीट समजून घेणं आवश्यक आहे. आणि बाकी मोफत अन्नछत्रापेक्षा शिर्डीतल्या अन्नछत्रामध्ये हे अधिक होत आहे. उगाच उठायचं आणि श्रद्धेचा विषय म्हणायचं, उठायचं श्रद्धा श्रद्धा श्रद्धा, श्रद्धेला ठेच लागली, येणारे भाविक काय भिकारी आहेत का? अरे येणारे भाविक भिकारी नसतात, पण भाविकाच्या निमित्ताने फुकट मिळतंय म्हणून तिथं जगणारे भिकारी असतात, हे लक्षात ठेवायचं. उठ सूट श्रद्धेचा डंका पिटवत जे काही आपल्याकडे चाललंय ना ते फार भयंकर आहे. काय होतंय शिर्डीत माहित आहे? पोलिसांचं रेकॉर्ड सांगताय की मागच्या 3 वर्षात पोलिसांनी अन्नछत्राच्या परिसरातून 4000 भिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय आणि त्यांना सुधारगृहात पाठवलंय. भारतभरातून बच्चे पैदा करने की मशीन लेकरं पैदा करते आणि त्या परिसरात पाठवून देते. 2 वेळेसचं जेवण फुकटचं मिळतं प्रसादाच्या नावाखाली, आणि मग बाकी दे दे बाबा साई के नाम पे दे दे बाबा म्हणत शिर्डीभर फिरता येतं. मिळणाऱ्या पैशातून नशा करता येते, व्हाईटनरची नशा करता येते, ब्रेडला पावाला आयोडेक्स लावून खाता येतं. अशा लोकांची फौज शिर्डीत वाढली आहे. आणि या भिकाऱ्यांमुळे साई भक्तांना लुटून त्यांना बर्बाद करणाऱ्यांची संख्याही तिथे वाढलेली आहे, वाढली आहे.
त्यामुळं शिर्डीत आल्यावर आपलं सामान जपण्याची काळजी करावी वाटते. तुम्हाला आठवत आहे काही क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या महाराजांच्या, आणि त्या महाराजांच्या सोबत बोलणारी अनैतिक संबंध ठेवणारी स्त्री म्हणते आपण शिर्डीला जाऊ ना, तिकडं जमतंय. शिर्डीला जाऊन गुलुगुलू करणाऱ्या युगलांची संख्या देखील वाढली आहे आणि त्यांना लुटणाऱ्या या भिकाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे. एक दुष्ट चक्र शिर्डी भोवती फिरू लागलंय. त्यामुळे सुजय विखेंनी प्रसाद मोफत वाटणं बंद करा, अन्नछत्र मोफत वाटणं बंद करा असं सांगितलंय. काय चूक आहे त्यात? सुजय विखेंच्या या वाक्याचं मी समर्थनच करतो. येणाऱ्या भक्तांना शिर्डीतलं जेवण महाग वाटतं तर प्रसाद म्हणून आणि स्वस्तातलं चांगलं जेवण जर प्रसादाच्या निमित्ताने मिळणार असेल आणि अन्नछत्र नाममात्र शुल्क आकारून अन्न देणार असेल तर गैर काय? किमान त्या निमित्ताने फुकट मिळतंय म्हणून त्या परिसरात जगणारे भिकारी तरी बाजूला होतील. आणि जे भिकारी आहेत ते भिकारी आहेत हे लक्षात ठेवायचं, भिकारीच आहेत. करोडो रुपयांचा खर्च डिजिटल बोर्डावरती करायचा, करोडो रुपयांचा खर्च जेवणावरती करायचा, त्याच्यापेक्षा शिर्डी संस्थांच्या शैक्षणिक संकुलामध्ये दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी मुलांच्यावर खर्च केला तर बिघडलं कुठे, असे सुजय विखे विचारतात. यात सुजय विखेंचं काय चुकलं? काय चुकलं? चांगला सल्ला देणं चूक आहे? उठ सूट उठ सूट रोज बोंबा मारायच्या, श्रद्धेच्या नावानं काहीतरी बोलत राहायचं आणि श्रद्धा श्रद्धा म्हणून एखादी गोष्ट लुटो रे लुटो करायला लावायची, असं अजिबात चालणार नाही. सुजय विखेंनी मांडलेल्या प्रस्तावाला माझं पूर्ण अनुमोदन आहे आणि शिर्डी संस्थांनी तिथला अन्नछत्रातला प्रसाद पेड करावा आणि त्याच्या उत्पन्नाचा खर्च शैक्षणिक सुविधेवरती खर्च करावा अशी आम्ही मागणी करत आहोत. नमस्कार.